मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि चार्ल्स डार्विन. धर्माच्या साम्राज्यावर झालेल्या या घणाघाती आघातांना महान क्रांती म्हणावे लागेल. सुमारे चारशे वर्ष विज्ञानाने पारमार्थिक वा धर्मकल्पनांशी सतत युद्ध केले. या काळात धर्म आणि विज्ञान यांच्यामध्ये अनेक चकमकी घडल्या आणि त्यामुळे जनमानस जनमानसात इतकी प्रचंड खळबळ माजली की या क्रांतीचा प्रभाव जनमानसावर पडल्याशिवाय राहिला नाही. ही क्रांती निश्चितपणे मानवजातीला वरदान ठरली आहे. या अभूतपूर्व क्रांतीतून विचार स्वातंत्र्याचा जन्म झाला. या क्रांतीमुळे अंधश्रद्धांचा प्रभाव नाहीसा होऊन समाजाला स्वतःचे नियंत्रण करण्याचे बळ मिळाले. समाजाच्या मनातील पूर्वीचे भय नाहीसे होऊन जीवनाकडे निर्भयपणे पाहण्याची शक्ती निर्माण झाली आणि गूढवादाच्या प्रभुत्वातून मनमुक्त होऊन निष्कंटपणे कार्य करण्याचा आणि स्वतंत्रपणे विचार करण्याचा मार्ग मोकळा झाला. धर्मनिरपेक्ष जीवनाच्या प्रक्रियेचे आधुनिक संस्कृतीच्या निर्मात्या वैज्ञानिकांनीच केवळ स्वागत केले असे नाही, तर धर्माने शिकवलेल्या अनेक गोष्टींचा अनावश्यक पसारा नाहीसा झाला.